नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला शुक्रवारी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता पहिली ते पाचवीतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. चिमुकल्यांनी सादर केलेल्या कला कौशल्य पाहून सर्व गावकऱ्यांचं नेत्र दिपलं. मंचावरील आदरणीय पाहुण्यांनी कौतुकास्पद उद्गार काढले. सदर शाळेतील कार्यरत शिक्षक सुदर्शन रामकृष्ण नैताम, मुख्याध्यापक आणि प्रवीण मडावी सहाय्य शिक्षक यांचे गावाला लाभलेले योगदान आणि विद्यार्थ्यात बदल झालेली शैक्षणिक स्थिती पाहून गाववासियांच्या वतीने किशोर वरारकर यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याचा गुणगौरव करण्यात आला आणि त्यांना पुढील काम करण्यास नवचेतना निर्माण करून देण्यात स्नेहरूपी आशीर्वाद दिले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले किशोर हागे, अध्यक्ष तंटामुक्त समिती वढा, कार्यक्रमाचे उद्घाटक किशोर वरारकर, सरपंच ग्रामपंचायत वढा आणि सर्व सदस्यगण, प्रमुख अतिथी यांच्यासह अनेकांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली. गावातील सर्व पालकांनी कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतलाय.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.